मित्रांनो, बावीस तारखेला म्हणजे शुक्रवारी पिठोरी अमावस्या आहे, पोळा आहे आणि श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे. पिठोरी अमावस्याच्या दिवशी भरपूर लोक व्रत करतात, उपवास करतात आणि संध्याकाळी अंघोळ करून सर्व तो भद्र पूजा करून चौसष्ट योगिनींची पूजा करून उपवास सोडत असतात. मित्रांनो, पिठोरी अमावस्याच्या दिवशी कसले महत्त्व आहे, याची कथा काय आहे हे सगळ्यांना माहीत नसते. सगळ्यांना माहीत आहे पिठोरी अमावस्या म्हणजे पोळा, म्हणजे बैलपोळा, बस एवढंच माहीत आहे. पण पिठोरी अमावस्याचा खरा अर्थ काय, काय असते पिठोरी अमावस्या आणि का साजरी करतात पिठोरी अमावस्या? पोळा आहे, बैलांची पूजा होते, पण तो दुसरा भाग खास जास्त महत्त्व कोणत्या गोष्टीला आहे, तर तीच कथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पिठोरी अमावस्याची कथा. आठ पाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्याच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध होते. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोरं मरून जात. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे सहा वर्ष झाले. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले, तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, त्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली आणि इथे येण्याचे कारण सांगितले. सासऱ्यांनी घरातून घालवून दिले तर आता जगून तरी काय करायचे आहे, असं म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको, अशीच पुढे जा. तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीर पुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून सांग. त्या तुला पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील, तेव्हा सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं, तिथून उठली, पुढं गेली.
तो एक बेलाचं झाड पाहिलं, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तोच जवळ एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. ते ऐकताच तिने मी आहे म्हणून सांगितले. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कोठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलाची चौकशी केली. पुढे तिच्या साथी मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. तिला श्रावणी अवसेचं हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तसे तिने विचारलं, ह्याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केले म्हणजे मुलबाळ दगावत नाही, सुखा समाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्ध घटकेनं पाहू लागला. तो मुलबाळ दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला, मुठभर तांदूळ तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली आणि प्रत्येक वर्षी पिठोरी अमावस्याचे व्रत करू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ देणारी असते. म्हणून असं सांगितलं जातं की पिठोरी अमावस्याच्या दिवशी आईने हे व्रत केलं तर मुलाबाळांचं रक्षण होतं, मुलाबाळांची प्रगती होते. आणि ज्या आईला संतान हवी आहे त्या आईने जर हे व्रत केलं तर तिला चांगली उत्तम संतान प्राप्त होते. अशी ही पिठोरी अमावस्येची कथा आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.